या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापुरातील कर्णिक नगर भागात गुरुवारी एका तरुण आणि तरुणींनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघडकीस आल्यानं खळबळ उडाली. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास कर्णिक नगर भागात काम करण्याच्या ठिकाणी हे घटना घडल्याचं समजतंय. मुलगा हा मड्डी वस्ती येथील असल्याचं समजतंय तर मुलगी शाहीर वस्ती येथील रहिवासी असल्याचं समजतंय. दोघे एकाच ठिकाणी कामावर असल्याचं सांगितलं जातं. या दोघांनी नेमकं कोणत्या कारणानं आत्महत्या केली हे पोलीस तपासात स्पष्ट होणार आहे. दरम्यान दोघांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पुढील कारवाई करता आणण्यात आलंय. पोली- पोलीस पुढील तपास करतायत. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.